इचलकरंजीजवळ तारदाळ इथून चोरीला गेलेल्या दुचाकी चोरीचा तपास करताना ताब्यात घेतलेला शिरोळ तालुक्यातील जांभळीचा संशयित अट्टल दुचाकी चोरटा निघाला. आलिम गादड असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून चोरीच्या 7 दुचाकी हस्तगत केल्याची माहिती शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. इचलकरंजीजवळ तारदाळमधून 17 मे रोजी वडगावच्या प्रशांत माने यांची दुचाकी चोरीला गेली होती. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शोध पथकाला रेकॉर्डवरील एक गुन्हेगार तारदाळमधील गौरीशंकर कमानीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी सापळा रचून संशयावरून आलिम गादड याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून दुचाकीबाबत विचारणा केली असता दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसंच त्याच्याकडे कसून चौकशी केली असता जयसिंगपूर, हातकणंगले, Kolhapur आणि कर्नाटकातील रायबाग, बेळगाव इथल्या दुचाकी चोरल्याचंही त्यानं कबूल केलं. त्याच्याकडून शहापूर, जयसिंगपूर, हातकणंगले, शाहूपुरी, Kolhapur आणि कर्नाटकमधील माळमारुती पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील 4,05,000 रुपये किमतीच्या 7 दुचाकी हस्तगत केल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. या कारवाईत अविनाश मुंगसे, स्वाती जुगर, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, रवींद्र महाजन सहभागी झाले होते.